हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
कोरपावली गावातील सुपुत्राची SRPF पदी निवड. यावल तालुक्यातील कोरपावली गावातील सुपुत्र इरफान रमजान तडवी गट नंबर 11 नवी मुंबई व विरवली गावाचे दीपक काशीनाथ पाटील यांची मुंबई गट नंबर 8 मध्ये निवड. इरफान तडवी हे एक गरीब कुटुंबातील असून आई वडील मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह चालत असताना इरफान तडवी यांनी यावल महाविद्यालयातून BA पदवी प्राप्त केली. पण त्यांची जिद्द होती की एक सैनिक होणारच. त्यांनी 4 प्रयत्न यशस्वी ठरले, परंतु त्यांनी जिद्द न सोडता अखेर 5व्या प्रयत्नात यश मिळवले. त्यांच्या कुटुंबासह गावातील तरुण मंडळीला मोठा आनंद झाल्याने गावात वाजत गाजत डीजेच्या गर्जनात गावातील सामाजिक एकतेचे प्रतीक असलेले हजरत पीर गैबनशाह वली यांच्या दर्गावर फुल चादर चढवून आनंद व्यक्त केला. सीमा सुरक्षा बल दलातील महेंद्र पाटील यांचे योगदान हे अभूतपूर्व व मोलाचे भरतीपूर्व मार्गदर्शन युवकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. तडवी समाजाच्या वतीने मोठा जल्लोष केला. चीफ एडिटर आसिफ तडवीसोबत मी अँकर सेमिनार हेमंत तडवी आणि आमचे रिपोर्टर फिरोज तडवी यांची खास रिपोर्ट. बघत राहा आमच्या King star News. आमच्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.